नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये आज निलेशजी पवार यांना न्याय मिळवण्यात आलेला आहे. तर थोडक्यात ते त्यांचे मत मांडतील.
धन्यवाद. Gunheshodh News Network याचे सर्व कार्यकारी संपादक व कार्यकारी मंडळी यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो व मला 10 महिन्यापासून जो दैनिक जीवनामध्ये त्रास पासून व न्याय मिळवून दिला आणि आज 19 सप्टेंबर 2024ला मी आत्मदहन करण्याचा जो निर्णय घेतला होता त्यापासून मला वाचवून मला न्याय मिळवून दिल्याबद्दल मी सर्व टीमचे आभार व्यक्त करतो व सर्वांना धन्यवाद.
Thank you.
विचार काय प्रश्न आहे?
निलेशजींना न्याय मिळवून दिला तुम्ही.
आपले निलेश आहे, त्यांचं मीटर एक बनावट सही करून काही जणांनी दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करून घेतलं होतं. त्याच्या संदर्भात आम्ही चौकशी केली. चौकशी आणि ती MSCBच्या अधिकारी आणि आम्ही एक तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. 420, 465 गंभीर स्वरूपाचा आता गुन्हा दाखल होऊन त्यावर पुढील कारवाई आम्ही लवकरात लवकर करत आहोत. तसेच निलेश यांना MSCBकडून सुद्धा आश्वासन देण्यात आलेलं आहे की त्यांना मीटर त्यांच्या नावावर पूर्ववत करण्यात येईल आणि त्यांची परत इलेक्ट्रिसिटी जी आहे ते परत जॉईन करण्यात येईल.
धन्यवाद सर. निलेशजी, तुम्ही दोन शब्द बोला. त्यांना thank you म्हणून.
सर्वप्रथम मी आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांचे आभार मानतो. गेले 10 महिन्यापासून मला व माझ्या कुटुंबियांना जो काही त्रास होता त्याच्यापासून मला त्यांनी न्याय मिळवून दिला व मला आत्मदहनापासून त्यांनी वाचवल्याबद्दल गुन्हेशोध टीम व आमचे संपादक साहेब जयवंत दामगुडे सर आणि माझे सहकारी निलेश सर आणि अमर पवार सर आणि आमचे गुन्हेशोधचे कार्यकारी संपादिका मीनाक्षी घोडके मॅडम यांच्या सर्व सहकार्यांनी मला जे 10 महिन्यापासून जो कठीण परिस्थितीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला व मला न्याय मिळवून दिला, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.